श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशा आहेत सगळे? मजेत असणार, आनंदी असणार आणि सुखी असणार अशी अपेक्षा करते. तर आजचा विषय मी आपल्यासाठी घेऊन आलेली आहे. तर आता होळी येणार आहे. हुताशनी पौर्णिमा जी बोलली जाते ती येत आहे 24 तारखेला. तर आपल्याला सांगेल की जी रात्र असते, होलिकाची जी रात्र असते ती खूप महत्त्वाची मानली जाते आणि त्या दिवशी आपण ज्या काही गोष्टी करत असतो आपल्या घरासंबंधी. आता बघा, प्रत्येकाचं घर आहे, ते भाड्याचं आहे कुणाचं तर कुणाचं स्वतःचं आहे. आता प्रत्येक घर हे परफेक्ट असतं असं नाही, काहीतरी दोष असतात, छोटे मोठे काहीतरी दोष असतात. मग आपण घर जे तोडफोड न करता काहीतरी उपाय करत असतो, काहीतरी सेवा करत असतो आणि याच्यातून मार्ग काढत असतो. म्हणून आपल्या घरामध्ये बघा आजारपण असतं किंवा भांडणं असतात, क्लेश असतो, कलह असतो, बऱ्याच प्रमाणात दूर होण्यासाठी काही काही छोट्या छोट्या गोष्टी ज्या असतात किंवा सेवा ज्या असतात त्या आपल्याला करायच्या आहेत. तर हुताशनी जी पौर्णिमा बोलली जाते ही खूप मोठी पौर्णिमा बोलली जाते. मागे बघा गुप्त नवरात्र गेली, बरोबर. गुप्त नवरात्र देखील तशीच असते. त्या दिवसांमध्ये जे काही जे साधक लोक वाट बघत असतात त्या प्रकारेच एक होलिकाची रात्र जी मानली जाते ती देखील एक साधक लोकांसाठी खूप सिद्धी प्राप्ती करण्यासाठी मानली जाते. आणि आपण त्या दिवशी ज्या काही रेमेडी किंवा सेवा किंवा उपाय करत असतो त्या खूप महत्त्वाच्या मानल्या जातात आणि त्याचा प्रभाव देखील आपल्या घरामध्ये होत असतो. म्हणून आपल्याला काहीतरी सेवा आणि उपाय त्या दिवशी करायचे आहेत आणि त्याच्यातल्याच काहीतरी वस्तू आहेत त्या जर आपल्या आपल्या घरात आपण स्थापना केली किंवा आणून आपण स्थापना देखील त्या दिवशी आपण करू शकतो. तर या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. आता प्रत्येकाची परिस्थिती ही वस्तू आणण्या इतपत असेलच असं नाही. बरेच ताई दादा असे असतात खेड्यागावांमध्ये राहत असतात किंवा जिथे मिळतच नाही अशा पण गोष्टी असतात. मग एक दोन गोष्टी त्याला मी अल्टरनेट पण तुम्हाला सांगेल की काय करू शकतो आपण. तर आता सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगेल जी होलिका येत आहे, होलिकेच्या दिवशी किंवा त्या दिवसापासून आपण सुरुवात करू शकतो. म्हणजे निदान आपल्या घरातील नकारात्मकता असू द्या, जे भांडण, क्लेश, कलह जे काही असेल ते कमी होईल आणि सकारात्मक दृष्टी आपल्या घरावर म्हणजे घराकडे चालून येईल. त्याच्यासाठी आपल्याला सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल आपला जो मेन दरवाजा असतो, आता लक्ष्मी असू द्या किंवा नकारात्मकता असू द्या, सकारात्मकता असू द्या, काही असू द्या, ती कुठून येत असते तर आपल्या मेन दरवाजाच्या मधूनच येत असते. ती काही गॅलरीमधून, खिडकीमधून किंवा कुठूनही येत नाही. ती कुठून येते तर आपल्या मेन दरवाजाच्या मधूनच येत असते. तर मग आपण काय करायचं, आपला मेन डोअर जो असतो, लाकडी डोअर, तो पुसून घ्यायचा आहे, गोमूत्राने साफ करायचा आहे. आता तुम्ही साफ केल्यानंतर तुम्हाला सांगेल तुमची परिस्थिती असेल तर चांदीचं जे स्वस्तिक मिळत असतं ते स्वस्तिक तुम्ही घेऊ शकतात त्या दिवशी आणि ते देखील आपण आपल्या मेन डोअरला लावू शकतो. आता ते लावायचं कसं, तर आपण जसं आपण दरवाजाच्या बाहेर उभं राहू, आपल्या समोरचा जो हा भाग येतो नजर पडेल अशा प्रकारे आपल्याला लावायचं आहे. स्वस्तिक हे शुभ चिन्ह मानलं जातं आणि त्याच्यामध्ये तेवढी पॉवर असते की जी नकारात्मकता असते किंवा असं वाईट शक्ती खेचून घेण्याचे काम जे असतं ते स्वस्तिकमध्ये खूप प्रमाणात असतं, म्हणून तुम्हाला सांगेल ते लावायचं आहे. आता ज्यांची परिस्थिती नाही की चांदीचं आम्ही काही घेऊ शकत नाही, आता मी जरी तुम्हाला सांगत आहे पण माझ्या दरवाजाला मी स्वस्तिक हे लावलेलंच नाही आहे, मात्र तुम्हाला सांगेल तुम्हाला लावायचं लावू शकता. पण मी काय करते मग तुम्हाला सांगेल, गुरुवारी शनिवारी हे काही वार आहेत आपले, गुरुवार आणि शनिवारी पक्कच पक्क माझं ठरलेलंच आहे, गुरुवार आणि शनिवार मी मेन डोअर पुसते आणि तिथे कुंकवाने स्वस्तिक किंवा हळदीने काढू शकता किंवा हळद कुंकू मिक्स करून तुम्ही स्वस्तिक काढू शकता, पण कुंकवाने मी काढत असते स्वस्तिक. स्वस्तिक कसा काढायचा हे आपल्याला माहिती आहे, स्वस्तिक मी काढतेच काढते आणि मला जाणवत नाही. आता मी तुम्हाला ते सांगेन, तुमच्या घरात काय आणू शकता तुमच्या याच्यानुसार मनानुसार किंवा तुमच्या परिस्थितीनुसार तुम्ही घ्या, मी जे काही वस्तू तुम्हाला सांगेल, पण मला गरज वाटत नाही म्हणून मी कुंकवाने स्वस्तिक काढत असते. तर तुम्ही स्वस्तिक, तुम्हाला नाही जमणार चांदीचं स्वस्तिक आणणं घर, तर तुम्ही कुंकवाने स्वस्तिक निदान काढत चला. जसं मंगळवार, शुक्रवार, गुरुवार झालं, हे काही गोष्टी म्हणजे गुरुवारी तर आपण करतच असतो, पण मंगळवार किंवा शुक्रवार किंवा शनिवार राहिला त्या दिवशी गोमूत्राने मेन डोअर जो असतो तो स्वच्छ करायचा आणि नंतर आपण स्वस्तिक काढायचं आहे दरवाजावरती, किंवा अमावस्या पौर्णिमा ह्या तिथींना या गोष्टी करायच्या जे मी करत असते. आता पुढचं सांगेल तुम्हाला चांदीचे पावलं माझे उंबरठ्याला लावलेले आहेत मी. चांदीचे पावलं जे आपण आणू शकतो ते देखील स्थापना आपण त्यांची करू शकतो. आता चांदीचे पावलं आणून दोन इकडे आणि दोन इकडे, ते काही जास्त महाग नाही आहेत, खूप म्हणजे कमी दरात मिळून जातात आपल्याला. तुम्हाला वाटत असेल की लक्ष्मी जे आहे आपल्या घरात चणचण आहे लक्ष्मीच्या बाबतीत, तर तुम्हाला सांगते जर आपण चांदीचे पावलं तिथे लावणं म्हणजे काय, तर लक्ष्मी ही चांदीच्या पावलांनी आपल्या घरात येते असं वाक्य बोललं जातं, बरोबर. तर उंबरठ्यानेच आपली जी माता लक्ष्मी असते ती प्रवेश करत असते, म्हणून आपल्याला तिथे विराजमान होण्यासाठी माता लक्ष्मीला आपल्याला चांदीचे पावलं लावायचे असतात. त्या पावलांवरती विशिष्ट असे खुणा दिलेल्या असतात. चांदीचे पावलं जे आहेत त्यांच्यावरती जसं मीन राशी असते, कमळाचं असतं, स्वस्तिक दिलेलं असतं, धनुष्यबाण ह्या चिन्ह दिलेली असतात पावलांवरती. असे खुणा बघून आपण ते आणायचे आहेत आणि ते आपण चिपकवायचे आहेत आपल्या उंबरठ्यावर. तसंच तुम्हाला सांगेल हळदीचं लेपन आपण नक्कीच करायचं आहे. आता ज्यांना शक्य नाहीये की आपण चांदीचे पावलं आणू शकत नाही, जसं मी अल्टरनेट बोलली तुम्हाला, त्यांनी काय करायचे, चांदीचं पावलं जरी नाही आणले तर अशा विशिष्ट तिथीला काय करायचे, उंबरठ्याला आपण हळदीचं लेपन केलं बरोबर, त्यानंतर आपले छोटे पावलं असतात, रांगोळीचे ठसे असतात, ते ठसे आपण रांगोळीने काढायचे. दोघी बाजूंना आपल्याला उंबरठ्यावर आपण रांगोळीने काढायचे आहेत पावलांचे निशाण, हळदी कुंकू लावून त्यांची पूजा करायची, हे तुम्ही करू शकतात. त्याच्यानंतर पुढचं मी तुम्हाला सांगेल, आपला मेन डोअर जो असतो, दरवाजा असतो, त्याच्या बाहेर तुम्हाला तोरण लावायचं आहे. कवड्यांचं जे तोरण असतं बघा ते आपल्याला लावायचं आहे. कवड्यांचं काम काय असतं तर आपल्या घराकडे जी लक्ष्मी माता असते त्यांना आकर्षित करण्याचं काम आपल्या कवड्या करत असतात. त्यांना आकर्षित करण्यासाठी कवड्यांचं तोरण लावायचं आहे. आणि कवड्यांमध्ये एवढी क्षमता असते, तुम्हाला सांगते, जुनं लोक बघा भिलावा कवड्या यांचं तोरण लावायचे दाराला, कवडी एक का असेना तोरणमध्ये टाकायची, बरोबर. तर आपल्या घरात येणारी नकारात्मकता जी असते ती तिथेच संपत असते उंबरठ्याजवळ. म्हणून आपल्याला तोरण जर जमलं तर नक्कीच तुम्ही घेऊ शकतात. नाही तुम्हाला कवड्यांचं तोरण घ्यायला जमलं तर तुम्हाला सांगेल, आंब्याचं जे तोरण बनवतो आपण घरच्या घरी आंब्याचं तोरण बनवा, त्याच्यामध्ये एक कवडी टाकायला विसरू नका तुम्ही. एक जरी कवडी त्याच्यात ओवली ना तुम्ही तरीही चालेल आणि त्या प्रकारे तुम्ही तोरण बांधा. मात्र ते तोरण काय करायचे तुम्हाला, जसं मी सांगितलं विशिष्ट तिथींना तुम्हाला ते तोरण लावायचे, जसं होळीला लावायचे, परत आपल्या इथे गुरुवार येतोय, तर अशा विशिष्ट वेळी तुम्हाला हे तोरण सुकल्यानंतर मात्र काढून टाकायचंय. सुकलेलं तोरण कधीही ठेवत नाही असं बोललं जातं. जे आंब्याच्या डगळ्यांचं आपण लावत असतो ते काढायचं, नंतर परत लावून तुम्ही करू शकतात. या गोष्टी आपल्याला अल्टरनेटमध्ये करायचे, ज्यांची म्हणजे घ्यायचं असेल ज्यांना. त्याच्या पुढे तुम्हाला सांगेल की आता कासव आपल्या देवघरात पाहिजे. देवघरात म्हणजे आपल्या घरात कासव पाहिजेच असं मी तुम्हाला सांगेल. कासव तुम्हाला आणायचे, कासव पितळी आणलं तर भरीव आणायचंय, पोकळ आणू नका. कुठलंही आणा तुम्ही, नाहीतर आपण काचेचं बोलतो स्फटिकचं, ते जरी आणलं तरी चालेल. माझं स्फटिकचं आहे, त्याच्यात मी पाणी भरून ठेवत असते. आणि जे पितळी आहे तुम्हाला सांगते, पितळी जे कासव असतं त्याच्या खाली बघा लक्ष्मी यंत्र दिलेलं असतं कासवच्या खाली. ज्याच्या खाली लक्ष्मी यंत्र आहे त्यांनी तांदळामध्येच ठेवा, ते पाण्यात ठेवू नका. ज्यांच्या खाली कासवाच्या खालच्या भागाला यंत्र वगैरे काहीच नाहीये, प्लेन आहे, ते पाण्यात ठेवू शकता. डिश त्याच्यासोबतच मिळत असते पितळी, त्यामुळे ते आपल्या देवघरात ठेवायचे. ते का ठेवायचं असतं तर आपल्याला कासवाप्रमाणे कासव हे दीर्घ आयुष्य असतं, बरोबर, किती वर्ष जगत असतं, त्याप्रमाणेच आपल्या घरातील जे दुःख असतं म्हणजे आजारपण असू द्या किंवा आपल्या घरातील जेवढे मेंबर आहेत ते त्याच्याकडे खेचून घेण्याचं काम करत असतं. आणि त्याच्या इतपत आयुष्य तर आपल्याला लाभणार नाही, पण आपलं जे आयुष्य असतं ते दीर्घ होण्यासाठी आपल्याला म्हणजे प्रभावशाली होत असतं, आपल्या घरात त्याचा प्रभाव पडत असतो. म्हणून आपल्याला स्थापना ही देवघरात करायची असते. त्याच्यानंतर तुम्ही दक्षिणावर्ती शंख घेऊ शकतात किंवा तुमच्याकडे असेल शंख ना तर घेऊ नका, डबल वस्तू घेऊ नका असं मी तुम्हाला बोलेल. पण ज्यांच्याकडे वस्तू नसतील यामधल्या तुम्ही कुठल्याही वस्तू त्या दिवशी घेऊ शकता. दक्षिणावर्ती शंख जर घेतला, आजारी असेल व्यक्ती त्यांना द्या. आपल्या घरामध्ये जसं मी तुम्हाला मागे व्हिडिओ टाकलेला आहे शंखाच्या पानाचा उपयोग, तर आपल्या घरामध्ये शिंपडा, आपल्या घरातील नकारात्मकता बाहेर चालली जात असते, म्हणून तुम्ही दक्षिणावर्ती शंख घेऊ शकतात.
श्रीयंत्र देखील आपण घेऊ शकतो. तुम्हाला घ्यायचं असेल, वाटत असेल तुम्हाला घ्यायचं, मी तुम्हाला एक सांगेल, पण तुम्हाला वस्तू घ्यायच्या आहेत ना, पण तुम्ही जर सेवा करत असणार तरच वस्तू घ्या. या श्रीयंत्राची सेवा आपल्या घरात घडणं खूप महत्त्वाचं असतं, घेणं खूप महत्त्व आहे, महत्त्व आहे श्रीयंत्राला, मी नाही बोलत नाही. ज्यांच्या घरात श्रीयंत्र आहे त्यांची उत्तरोत्तर प्रगती होत असते, हे तेवढंच शाश्वत सत्य आहे. पण आणून नुसतं देवघरात ठेवणं त्याला महत्त्व नाही आहे. तर आणल्यानंतर त्यांची दर पौर्णिमेला निदान तुम्ही कुंकुमार्चन सेवा करायलाच हवी असं मी तुम्हाला सांगेल. त्याच्यानंतर कुबेर यंत्र जे असतं, कुबेर यंत्र देखील तुम्ही आणू शकता. कुबेर यंत्राला गुरुवारी हा अभिषेक व्हायलाच पाहिजे, तरच तुम्ही आणा असं मी सांगेल तुम्हाला. नुसतं आणून ठेवणं महत्त्वाचं नाहीये. तर ह्या गोष्टी तुम्हाला म्हणजे तुम्ही आणू शकतात, खरेदी करून आपल्या घरात ठेवू शकतात. गजलक्ष्मी आहे, गजलक्ष्मी देखील आपल्या देवघरात आपण ठेवू शकतात आणून, किंवा ती आणायची असेल तुम्हाला तर भरीव बघून आणायची. गजलक्ष्मी का आणली जाते, कारण गजासारखं जे गजलक्ष्मीमध्ये बोललं जातं की एवढी ताकद असते, तेवढी ताकद आपल्या घरातील मेंबर जे असतात सगळ्यांमध्ये येऊ दे, त्यांना निरोगी आयुष्य लाभण्यासाठी आपल्याला आणायची असते. या प्रत्येक गोष्टीचं त्याच्यात मागे कारण असतं, शास्त्र असतं. पण तुम्हाला एक सांगेल, कुठलीही वस्तू आणल्यानंतर त्याची पूजा होणं, ते यूज करणं कसं, ते पण खूप महत्त्वाचं असतं आणि ते नक्कीच समजून घ्या आणि आणल्यानंतर तुम्ही त्या वस्तू कशा उपयोगात आणायच्या ते करा. तुमच्यासाठी कोणती वस्तू आवश्यक आहे, मी बोलणार नाही की सगळ्याच वस्तू तुम्ही आणा, तुमच्या घरासाठी कोणती वस्तू आवश्यक आहे ते बघा आधी आणि नंतरच तुम्ही या वस्तू खरेदी करा. याच्यापैकी तुम्ही तुमच्या घरात जी एक तरी वस्तू नसेल ती तुम्ही आणू शकतात, कारण ह्या दिवशी जी पौर्णिमा आहे, हुताशनी पौर्णिमेला खूप खूप अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. नक्कीच तुम्ही तुमच्या घरात त्या दिवशी आणा ही वस्तू, नक्कीच तुम्हाला फरक जाणवेल, इफेक्ट जो असेल तो जाणवेल, एवढंच सांगेल. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. श्री स्वामी समर्थ.